नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद सानप. आज आपण सिन्नर तालुक्यातील आगसखिंड या गावामध्ये एक नामांकित शेतकरी दर्शन वीर यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती आपण आज आलो आहोत. आपण त्यांना <coughs> ड्रेचिंगद्वारे संत्रा हे प्रोडक्ट आपण त्यांना दिलं होतं वापरण्यासाठी. AgventureAgroScience या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं सक्सेस संत्रा हे प्रोडक्ट, त्यात कीटकनाशक, बुरशीनाशक, ग्रोथ प्रमोटर, अपटेक बूस्टर तसंच नागाळ्यावरती कर्तनकाळ ठरलेलं हे प्रोडक्ट आहे. आपण वीर सरांना दिलं होतं. याबद्दल त्यांना काय जड आले आपण त्यांच्या तोंडून त्यांचं मनोगत व्यक्त करू. वीर सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव दर्शन नामदेव वीर, आगसखिंड, तालुका सिन्नर. मोबाईल नंबर 7620263624. मला हे प्रोडक्ट वापरल्यापासून आलेले फायदे म्हणजे झाडांची फुटवा वगैरे, नागाळी पूर्णपणे गेलेली आहे. पण पानांची साईज, पत्ती रप, प्रत्येक फुटवा म्हणजे डायरेक्ट बुडापासून फुटवे.
अच्छा, बघू शकता आपण बुडापासून फोटो काढलेले डायरेक्ट. तुमची स्टमची साईज पण झालेली चांगली.
हो.
ओके. पत्ती रप आहे आणि नागाळीचा कुठल्याही प्रकारे लवले दिसत नाही.
नाही, नागाळी पूर्णपणे गेलेली आहे.
त्याला ग्रोथ वगैरे पण चांगली दिसते.
हो.
फुल सेटिंगमध्ये पण बऱ्याच चांगली चांगली मदत झालेली आहे.
हो.
आणि ज्या सरांना आपण सोडलेलं नाही त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल आहे, 2 मिनटं तो बघू आपण. काय वाटतं सर याच्यामध्ये?
याच्यामध्ये फुटवे अजून बारीक बारीक आहे आणि काही तर निघालेले पण नाही बुडापासून, फक्त वरती दिसत आहे 2-3 फुटवे.
बघू शकतो. फोटोंची संख्या पण कमी आहे, स्टमची साईज पण नाही एवढी, मुळापासून फुटवे पण नाही.
कमी.
आणि पत्ती जर बघितलं तर पूर्णपणे लवचिक आहे, त्याच्यावरती नागाळी दिसते आहे तशीच आहे, मेलेली नाही दिसत तुमची.
हो.
जसं तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, मग मी तर म्हणजे 6 दिवस झाले ना वापरून.
अच्छा, तर आपल्या इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हो. प्रोडक्ट चांगलं आहे, याची ड्रिंचिंग घेतलीच पाहिजे ते, आपण केलीच पाहिजे ते. रिझल्ट चांगले आहे.
धन्यवाद.